परंतु जेव्हा येशूच्या पुनरुत्थानाबद्दल आपण बोलतो प्रियांनो, तेव्हा आपण एक डोळे झाकून अंधारात उडी घेत नाही. प्रभू येशूचं पुनरुत्थान हे एक एस्टॅब्लिश फॅक्ट आहे. जशा रीतीने त्याचं या जगात येणं मानवी रूप धारण करून हे जशा रीतीने एक वास्तवता आहे, फॅक्ट आहे, तशाच रीतीने त्याचं पुनरुत्थान जे आहे हे देखील फॅक्ट आहे. दोन हजार वर्ष होऊन गेलेले आहेत, तरीही त्याच्या पुनरुत्थानाच्या विरुद्ध थोडासुद्धा अजून कुठं कोणाला पुरावा सापडलेला नाही. पुष्कळ जणांनी प्रयत्न केले. काही वर्षापूर्वीच यू केमध्ये एक अतिशय विद्वान वकील होता, त्याचं नाव मी विसरलो पा. तर त्याने सांगितलं, निर्धार केला की मी फार ब्रिलियंट तो वकील होता, त्याने सांगितलं की मी ह्या ख्रिश्चॅनिटीचा अगदी मुळापासून सखोल अभ्यास करीन आणि हे जे येशूचं थोतांड आहे त्याचं मरण आणि पुनरुत्थान याला मी नेहमीसाठी पूर्णविराम देऊन टाकेन आणि सर्व जगाला समजेल. आणि त्याने तो प्रयत्न सिन्सिअरली केला. त्याने हे जे डॉक्युमेंट्स आहेत, हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स ज्याला आपण शुभवर्तमान म्हणतो, त्याचा त्याने बारकाईने अभ्यास केला, वेगवेगळ्या अँगलने अभ्यास केला. ह्या शिष्यांची सायकॉलॉजी, त्यांचं कॅरेक्टर याचा त्याने अभ्यास केला. येशूने जे स्वतः तो बोलला आणि इतरांबद्दल तो बोलला, बाकी तर त्याने केले, त्याचा त्याने बारीक अभ्यास केला. आणि तो जे पुस्तक लिहिणार होता ह्या येशूच्या विरोधामध्ये आणि ख्रिश्चॅनिटीच्या विरोधामध्ये, तो विचार त्याने टाकला आणि तो कसा खरोखर प्रभू आणि तारणार आहे यावर त्याने पुस्तक लिहिलं. प्रभू येशू ख्रिस्त आणि त्याचं पुनरुत्थान प्रियानो हे काही थोतांड नाही आहे.